आज आहे गुरुवार आणि गुरुवारचंच रुटीन मी तुमच्याशी शेअर करत आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळी आंघोळ झाल्याबरोबर अगदी नाही आहे, कारण कुकर लावून घेणे, पाणी वगैरे भरणे हे सगळं करून घेतलं आणि नंतर कचरा मारून घेते. रोज खरं म्हणजे हर्षदा अलीकडे कचरा मारून घेते सुट्टी लागल्यापासून, पण गुरुवार असल्यामुळे पूजेला वेळ लागतो. ती उठली आणि आंघोळीला म्हटलं जा, तोपर्यंत कचरा म्हणून म्हटलं सुरुवात तर करता येईल पूजेला, कारण ती आंघोळ करून येणार मग कचरा मारणार, तोपर्यंत म्हटलं माझा मारून होईल, म्हणून मीच आज कचरा मारून घेतला. आणि रांगोळी मात्र तिने नंतर काढलेली आहे, ती मी इथे लावली आधी, तर तिने ती काढलेली आहे आंघोळ केल्यावर. आणि मी कचरा मारून लगेच पूजा करायला घेतली. ती म्हटली मला मी रांगोळी काढेन, तू पूजेला सुरुवात कर. पूजेला आज गुरुवारचं कसं होतं, बराच वेळ लागतो. वेळ लागतो म्हणजे आपल्यालाच जरासं छान करायचं असते, छानपैकी अगदी मस्त पूजा करून घ्यायची असते. आज देवघरातलं ना म्हणजे देवाऱ्यातलं सगळं काढून मी बाहेर घेते, वरचा फोटो वगैरे ते सगळं काढून घेते आणि पुसून वगैरे झाडून ना मग पूजेला चालू करते. आता ते काढून वगैरे घेतलं ते काही शेअर केलेलं नाही आहे. मांडणी वगैरे थोडीफार झाली, त्यानंतर व्हिडिओ मी चालू केला. सोमवारी आपला व्हिडिओ आलेला, ज्या दिवशी रिझल्ट लागला हर्षदाचा 12वीचा, त्या दिवशी आपण व्हिडिओ केलेला आणि त्यानंतर 2 दिवस करताच आला नाही. खरं म्हणजे मध्ये 2 दिवस असतात त्यामध्ये करते, पण काही वेळेला नाही करतायत. तर काय झालं आहे, रिझल्ट वगैरे लागला पण पुढचं काम बरंचसं आहे, कारण 11वीच्या वेळेला एवढं नाही, फक्त आपण ॲडमिशन म्हणजे लवकर नाव नोंदवायचं एवढंच असतं ते ऑनलाईन. पण आता काय झालं, कागदपत्र बरीचशी ती द्यावी लागतात आणि काही आपल्याकडे असतात, काही नसतात, काही गोळा करावी लागतात इकडून तिकडून. तर तेच सगळं चाललं आहे प्रोसेस, की थोडी आहेत ती थोडी नाही आहेत, अजून काही गोळा करायची आहेत, तर ती सगळी, कारण 1-2 दिवसात चालू होईल ॲडमिशनची प्रोसेस, त्यामुळे हे आधीच गोळा करून ठेवलेलं बरं असतं, नाहीतर मग धावपळ होते. तरीसुद्धा धावपळ चाललेलीच आहे. माहिती होतं हे थोडंफार कागदपत्र, पण सगळी माहिती नव्हतं. तर कॉलेजकडून एक आठवडाभर आधी आलेलं की अशी कागदपत्र पण, आणि बरीचशी आहेत ती कागदपत्र. आज म्हटलं थोडं जरासं जास्त आपण मी जी काय पूजा करते गुरुवारची ती जास्त शेअर करूया, कारण इतर वेळेला फक्त मी अभिषेक करते स्वामी समर्थांना आपल्या, तेच शेअर करते. तर वरचा वगैरे फोटो आहे ना तो काढून वगैरे फोटोखाली वस्त्र जे काय आपण कापड घालतो ते वेगळं बदलते, पुन्हा फोटोला वगैरे वस्त्र घालताना ते बघितलंच असेल आता. दरवाजावर वगैरे पण स्वस्तिक वगैरे गुरुवारचं काढून घेते. आणि अभिषेक दर गुरुवारी आपण मूर्ती असली तर दर गुरुवारी अभिषेक वगैरे करावा लागतो, तर तसा अभिषेक शेअर करतेच. पण म्हटलं आता जरा असं थोडंसं आणि दाखवूया की बाबा काय काय करते मी. तर गुरुवारची पूजा मला लवकर आवरायची असते, म्हणजे 12च्या तर एकतर करावा लागतो जप आपण जो करतो तो, नाहीतर मग नंतर करावा लागतो. आणि इतर दिवशीपेक्षा गुरुवारच्या पूजेला मला वेळ लागतो, कारण मला सगळं ते अगदी मस्तपैकी यथासांग करायचं असतं त्यामुळे. आणि बरीचशी जणं गुरुवारची वगैरे करतात की अगदी मन समाधान होईपर्यंत अगदी ते व्यवस्थित करत राहायचं. आणि आज बघा गाऊन जो घातला आहे पिवळा घातलेला आहे, तर पिवळं वस्त्र वगैरे परिधान करावं गुरुवारचं वगैरे. तर आजच्या दिवशी पिवळ्या जास्तीत जास्त वस्तूंचा वापर करायचा, म्हणजे आपला जो गुरुग्रह असतो ना तर अधिक हे होतो, म्हणजे अधिक बळकट होतो. म्हणजे जसं आपल्याला आपल्या जे कुलस्वामिनी कुलस्वामी यांचा आशीर्वाद अगदी महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे गुरुचाही आशीर्वाद तेही महत्त्वाचं असतं. तर मला माहीत असलेली तुमच्याशी एक गोष्ट शेअर करते. तर आपल्याला गुरुग्रह स्ट्रॉंग करायचा असेल ना तर आपण गुरुवारच्या दिवशी पिवळं वस्त्र म्हणा किंवा पिवळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जास्तीत जास्त वापर करावा किंवा त्याचा अधिक समावेश करावा गुरुवारच्या दिवशी. आता यूट्यूबवर बरीचशी अशी चॅनल आहेत की ज्यावर अशा माहिती सांगतात. मला जी माहिती आहे ते मी तुमच्याशी शेअर केलं. अगदी सकाळी उठल्यापासून सुद्धा काही पिवळ्या गोष्टींचा आपल्याला उपयोग करता येतो. म्हणजे आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा अगदी चिमूटभर हळद टाकायची पाण्यात, किंवा आंघोळ झाल्यावर वस्त्र जे असतं ते पिवळं, जे काय आपण घालतो ते पिवळं घालावं. किंवा त्यानंतर आपण रांगोळी काढतो जी दारात, त्यात थोडासा पिवळ्या ह्याचा वापर केला किंवा पूर्ण पिवळ्या ह्याची काढली रांगोळी तरी चालते. देवघरात देवाला फुलं वाहतो ना ती पिवळी जास्तीत जास्त त्याचा वापर. किंवा आता मी बघितलात की स्वामी समर्थांचे जे आसन दिलेलं आहे ते पिवळं दिलेलं आहे. म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्याला शक्य आहे तेवढ्या आपण केल्या तरी चालतात. सगळंच शक्य होईल असं काही नसतं. किंवा नैवेद्य जो करायचा त्यामध्ये पिवळ्या पदार्थाचा वापर करायचा. तर इथे देवपूजा करून माझी झालेली आहे, अजून जप वगैरे बाकीचं करायचं आहे. तर आज फुलं असली ना आणि की मस्त वाटतं, नाहीतर एखाद दिवशी नाही मिळत फुलं, काही वेळेला होतं तसं. तर फुलं भरपूर असली की छान वाटतं. आणि मग नंतर नैवेद्य करून दाखवेन. काही वेळेला सकाळचं दाखवते नैवेद्य करून, काही वेळेला संध्याकाळी दाखवते नैवेद्य करून.
असं काही ठरवलेलं नाही की बाबा सकाळीच दाखवा किंवा संध्याकाळी दाखवा. जर एखाद्या दिवशी त्या दिवशी बाहेर असेल जायचं तर सकाळीच करून दाखवते, नाहीतर मग निवांत संध्याकाळी करते. म्हणजे बाकीची पूजा जप करणं, सकाळचं जेवण वगैरे ते सगळं करते आणि संध्याकाळी करते निवांत, असंही करते. पूजा मस्तपैकी झाली आहे मनाप्रमाणे. आणि कुकर वगैरे त्याच्या आधी लावून ठेवलेलं, तुम्हाला तेच म्हटलं मी पहिलं जे काही केलं सकाळी ते शेअर केलं नव्हतं. कुकर लावणे म्हणा, पाणी भरणे, नाश्ता हे काही शेअर केलं नव्हतं. तर कुकर लावणे तिकडे दिसत असेल. तर भाजीची रेसिपी शेअर करते, जराशी वेगळ्या पद्धतीने ही भाजी केली म्हणून दाखवते. तर ही भाजी आहे ना ते शेवग्यांच्या शेंगा. तर आता बरेचशी बाजारात शेवग्याच्या शेंगा आहेत बघा. आणि आमटी आमटी तर किती खाणार, आणि सारखी शेवग्याची आमटी केली की कंटाळतात घरातली, पण एकसारखं तेच तेच नको वाटतं ना. तर इथे काय केलं मी, शेवग्याच्या शेंगा कट करून घेतल्या आणि बटाटा एक घेतलेला, मध्यम असा बटाटा होता, तोही चिरून ना त्यातच टाकलेला आहे शिजत, म्हणजे थोडंसं शिजून घेणार आहे. काय बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा त्या एका बाजूला मधल्या गॅसवर दिसत असतील तुम्हाला. आणि इकडे दुसऱ्या गॅसवर ठेवली एक कढई, त्यामध्ये तेल ठेवले. तेल तापल्यावर काय केले, पाण्याचं तेल तापल्यावर मोहरी आणि जिरे ते घालून घेतलेले आहे त्यात. आणि जिरे मोहरी छान तडतडली ना कांदा घालायचा. गेल्या वर्षी ना मी अशी शेवग्याची भाजी दाखवलेली, पण ते भाजून वगैरे कांदा वगैरे जो असतो ना तो भाजून वगैरे ते वाटण करायचं आणि ती दाखवलेली अशी भाजी. तर यावेळेला हे काय वाटण वगैरे करायचं नाही किंवा कुठलेही मसाले वगैरे बाकी जास्त वापरायचे नाही आहेत. तर अगदी साधी सिंपल जे काही घरात आहे ते, त्यात पण ते घरात होतं तेच पण भाजायचं पुन्हा वाटायचं असं होतं. तर जिरे मोहरी टाकली, हिंग टाकला थोडासा आणि कांदा घातला आणि कढीपत्ता विसरलेले, त्यामुळे असं मधी असं हे केलं बघा, कांदा बाजूला केला आणि मधल्या तेलात ते जरासा कढीपत्ता म्हटलं थोडासा भाजून घ्यावा. असं विसरलं तर मग असं कांदा बाजूला करायचा आणि मधल्या तेलात थोडासा अगदी 1-2 सेकंद तो भाजून घेतला तरी चालतो. मधल्या गॅसवर आपलं शेवगा आणि बटाटा शिजतोच आहे, तो अर्ध कच्चाच असा ठेवायचा, पूर्ण शिजवायचं नाही आहे, कारण पूर्ण नाही शिजवायचा. पुन्हा ह्या भाजीत थोडासा शिजवून घ्यायचा, एक 70% शिजवून घेतला तरी बास होतो. नंतर भाजीत मस्तपैकी होऊन जाते, कारण त्याची चव पण त्यात उतरली पाहिजे असं आहे ना. आणि त्या कांदा थोडासा भाजत आल्यावर ना आलं लसूण थोडीशी पेस्ट घातली तरी चालते, किंवा जरासं आपण ह्याने दुखवलं म्हणजे बत्त्याने जरी जरासं हे कुटून टाकला तरी चालतं आलं लसूण. आता जे काय शेवग्याच्या शेंगा होत्या आणि बटाटे जे काय मी उकळून घेतलेले होते ते आता यामध्ये घालून घेणार आहे. भाज्या काय होतं, भाज्या असू दे किंवा आमटी असू देत, आपण त्याच त्याच पद्धतीने केले ना की कंटाळतं माणूस. म्हणजे आता या आठवड्यात या पद्धतीने केलं तर पुढच्या आठवड्यात दुसऱ्या पद्धतीने केली तर घरातल्यांनाही बरं वाटतं आणि आपल्यालाही कंटाळा येत नाही एकसारख्या चवीच्या. तर जे बटाटे होते आणि शेवग्याच्या शेंगा त्यात भाजते आणि ते पाणी जे आहे ते तसंच ठेवलेलं आहे, ते नंतर यात वापरायचं आहे, ते टाकून द्यायचं नाही आहे. तर यात थोडा वेळ जराशा अगदी भाजून घेणार.
यात कोणत्याही प्रकारचा मसाला वापरायला लागत नाही, म्हणजे जिरे मोहरी सोडले तर काही नाही. हा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जो मसाला आहे तो टाकला. बाकी गरम मसाला म्हणा किंवा तीळ, खोबरं, बाकी काही घातलेलं नाही आहे. आणि ही जी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी आम्ही करतो तेव्हा त्यात असतातच सगळे मसाले, त्यामुळे जास्त लागत असतील त्याच भाजीला घालायला लागतात. ह्या भाजीला नाही घातलं सुंदर अगदी भाजी होते. बाकी काही मसाले घालायला लागत नाही बाबा, गरम मसाला घाला, बाकी काहीच घालावं लागत नाही. तर तेवढंच मी घातलेलं आहे बघा. आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घातल्यावर ना थोडा वेळ परतून घेतलं, म्हणजे जे काय तवंग असते ह्याला तरी जास्त नाही आहेत, पण थोडंसं भाजून घेतलं की तो मसाला छान लागतो, त्याचा फ्लेवर छान उतरतो. आणि जे पाणी होतं बघा, शेवगा आणि आपण बटाटा जे काय शिजवून घेतलं आहे ते जे पाणी होतं
त्याच पाण्याचा मी वापर केला आहे. आपल्याला आणि जर हवं असेल तर दुसरं पाणी आपण घालायचं. आणि मी ते तेलाचा वापर जास्त केलेला नाही.
कढईमध्ये पाहिलंच तुम्ही, तरीसुद्धा त्याला कलर कितीतरी सुंदर अगदी असा आलेला आहे. तरी अशी नाही आलेली, पण कलर मस्त आलेला आहे. मीठ घातलं आणि हळद घालायची, बस एवढंच. अगदी साधी सिंपल मस्तपैकी. पातळ पाहिजे तर पातळ ठेवायची, घट्ट पाहिजे तर घट्ट ठेवायची. तर मी आमटी करणार आहे त्यामुळे ही थोडीशी घट्टसरच ठेवणार आहे, पण आपल्या घरात चालत असेल थोडीशी पातळ घट्ट, म्हणजे जर अगदी आणि वेळ कमी असेल तर अशा वेळेला अशीच भाजी केली तरी चालते, लागतेही छान. भाताबरोबर खाल्ली तरी चालते किंवा चपाती भाकरीबरोबर खाल्ली तरी चालते. तर ही अशी रसभाजी अशी आज केलेली आहे आणि चपाती आमटी वगैरे केलेली आहे, पण ती काही शेअर केली नाही तुमच्याशी. नेहमीचं असेल दाखवलेलं असेल तर नाही दाखवत ते. आणि आता काय केलं त्यानंतर कैरी आहे आणलेली घरात, तर म्हटलं त्याची चटणी करूया, कारण या दिवसात बऱ्याचशा कैऱ्या. कैरीची काय केली, धुवून घेतली कैरी आणि साल काढून ती किसून घेतली आणि थोडेसे शेंगदाणे भाजले. ते शेंगदाणे भाजत होते त्यातच मिरची, लसूण, थोडंसं आलं घातलं आणि जिरे घातले आणि ते थोडंसं भाजून ना असं बत्त्यावरच म्हणजे खलबत्त्यातच थोडंसं बारीकसर असं कूट केलं, कारण जाडसर असं ठेवलं ना की छान लागतं. त्यातच कोथिंबीर घातली, अगदी सुंदर चटणी तयार होते. आंबट तिखट अशी ह्याची चव लागते.
आता सगळं काम आटपलेलं आहे, कपडे टाकायचे वाळत, ते टाकून घेते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.